नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते आज कोटमगाव जगदंबा देवस्थान येथे विधिवत पूजा करून घटस्थापना करण्यात आली. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी जगदंबा मातेच्या चरणी नतमस्तक होत मनोभावे दर्शन घेतले. तसेच अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळू दे, शेतमालाला भाव मिळू दे, राज्यात कुठल्याही कारणाने आत्महत्या करणाऱ्या नागरिकांना सुबुद्धी दे, अशी प्रार्थना त्यांनी यावेळी केली. उपस्थित भाविकांना त्यांनी नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देखील दिल्या.
देवाकडे काय आपण मागतो? सगळ्यांना आनंदात ठेवा, सुखी ठेवा. जी काही संकट राज्यावरती, देशावरती आहे, ती दूर करण्यासाठी जे आहे सगळ्यांना शक्ती द्या, युक्ती द्या, बुद्धी द्या. आणि विशेषतः येवला, नाशिक ही जी आहेत ही पवित्र स्थानं आहे आणि या ठिकाणी जे आहे काही चुकीच्या गोष्टी घडू नयेत यासाठी सगळ्यांना बुद्धी द्या. पावसाळ्यामुळे जे आहे अनेक ठिकाणी खूप आमच्या शेतकरी बांधवांना त्रास झालेला आहे, प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्याच्यामधून सावरण्याची त्यांना शक्ती द्या. काही ना काही कारणामुळे आमचे काही गरीब बांधव जे आहेत आत्महत्या करतात, त्यापासून त्यांना प्रवृत्त करा, धीर द्या आणि असे काही दुःखद प्रसंग येणार नाही यासाठी तुम्ही आशीर्वाद द्या. आता असं आहे ना की सगळ्याच पक्षामध्ये काही काही जे आहेत आमदार किंवा काही काही मंत्री त्या अशा रीतीने वागत असतील, पण या सगळ्यांसाठीच तो संदेश आहे असं मला वाटतं की त्यांनी आपापले मतदारसंघ सांभाळले पाहिजे, जिल्हा सांभाळला पाहिजे, इतर काही सामाजिक काम असेल ते सुद्धा सांभाळलं पाहिजे. आणि ते म्हणतात त्याप्रमाणे मंत्रालयाच्या पलीकडे जाऊन जे आहे सामान्य लोकांमध्ये जे आहे मिसळून त्यांच्याशी संपर्क ठेवला पाहिजे. हा संदेश जो आहे तो सगळ्यांसाठी आहे असं मला वाटतं. हा अजितदादांनी सुद्धा परवाच्या नागपूरच्या मिटिंगमध्ये दिलेला आहे तोच संदेश की सगळ्यांनी ते आणि हे सगळ्यांसाठी आवश्यक आहे. हा अजितदादांनी सुद्धा परवाच्या नागपूरच्या मिटिंगमध्ये दिलेला आहे तोच संदेश की सगळ्यांनी ते आणि हे सगळ्यांसाठी आवश्यक आहे.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.